मदत करत आहे, त्यांचा एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा. मॅडम इकडे बघा.
अरे वा, त्यात वाईट असा कोणी मिळाला नाही. आणि कोळेकर मॅडम आणि मी एकोणीस वर्ष एकत्र काम केलं, असे वास्तव यायला पाहिजे आले नाही, ठीक आहे. आणि विषय मॅडमनी सांगितलं, तसेच काही काळानंतर थोड्या एक प्रसंग आला, त्यामुळे मी नोकरी सोडत होतो. त्यावेळी त्या म्हणायच्या, भगत मग थांब, आता त्रास आहे, नंतर चांगलं. आणि असं का योगायोगाने पाटील साहेब मला भेटले शेवटच्या टप्प्याला, आणि त्यात मी त्यांना नंतर विनंती करतो की देवा हे साहेब मला कायम शेवटपर्यंत राहू दे, आणि ते आजपर्यंत ते राहिले. अजून काय एक दोन महिने असेल त्यांना प्रमोशन होईल म्हणून आणि ते पुढे जातील, त्यावरती काही वादच नाही. आणि असे जे सगळे सहकारी मिळाले, दशरथ, बाकी माझे मैल कामगार, आणि मला थोडासा अधिकार दिला होता. दोन हजार एकपासून मी बारा वर्ष मैल कामगार रस्त्यावर खड्डेपत्र काम केला. दोन हजार एकपासून मी मुकादममध्ये थोडंसं काम केलं, म्हणजे माझे अधिकाऱ्यांच्या सहकारी कुंभारे साहेब होते, अवजे साहेब होते, आणि सगळ्यांच्याच एकाच सह याच्यानी सहकार्याने काम केलं, सगळं व्यवस्थित झालं. आजचा दिवस याच्यासाठी केला होता अट्टहास, आणि शेवटचा दिवस गोड व्हावा, तो आजचा हा दिवस खूप मनाचा चांगला आहे आणि हा खूप गो-, हा खूप गोड झाला. आणि याच्या पुढे अजून काय जर माझी मदत लागत असेल डिपार्टमेंटसाठी तर मी नक्कीच येईन, आणि थोडंसं काय काम असेल ते चांगलं करून पण घेईन. अजून पण म-, म्हणजे मला बोललं तर मी नक्कीच येईन. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझी गोष्ट मी
गोड झालंय, तिखट बाकी आहे.
हा
गोड झालंय, तिखट बाकी आहे.
काय झालंय
येईन, ये जाऊ दे.
आता? भगत मामा भगत मामाने कसं सांगितलं का बाबा आम्ही कर्मचारी आहे ना, त्यांना कधी तुम्ही अधिकारी लोक कधीच.
अध्यक्ष कोचुरे साहेब, आता मी सगळ्यांची नावं नाही घेत, पण आपले सर्व सिनियर रावसाहेब जे आज अचानक आपल्याला म्हणजे अ, अचानक आपली भेट झालेली आहे आणि एस व्ही पाटील रावसाहेबांना बघून पण खूप अ, बरं वाटलंय, कारण ते खूप दिवसांनी दिसले. तसेच आपले सर्व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, अ, आमची अनिता, नंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या अ, दशरथ मामी, दशरथ मामी म्हणजे हो ना. नंतर आपले सर्व मैल कामगार आणि सोनवणे भाऊसाहेब.
अनुमोदन द्या कोणीतरी. म्हणजे आता आपल्याकडे जे सेवानिवृत्त होतात भगत मामा, त्यांचं गावच असं एक ऐतिहासिक गाव आहे. त्या ऐतिहासिक गावाला छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागलेले आहेत. जे घोडे बदलतात ते असं त्यांचं मूळ घराणं, चार पाच घराणं त्यांनी त्यांच्या बोलत लागलं, आमच्या इकडे शिवाजी महाराजांचे घोडे बदलतात असे असे त्या गावातील आहेत. त्यांची शासकीय सेवा जवळपास अडतीस वर्ष चार महिने झालेली आहे.
आणि आता एक जनरली असं एक कल आहे का बाबा स- मैल कामगार म्हणजे काम न करणारे, कुठेतरी झाडाखाली बसून बसलेले असतात. म्हणजे हा सर्वसामान्यांतर सन्मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापर्यंत असं होतं. दोन दोन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी मी बोललो होतो त्यावेळेला, कसं तसं काय प्रकार नाही आहे. त्यांनी पूर्वी अतिशय खडतर काम केलेले आहे. आणि मी म्हणजे त्यांना त्यावेळी आमचं सुभाष, ठाण्याचं सुभाषचं उदाहरण दिलं होतं, सुभाष, आणि त्याच्यानंतर आता भगत मामा. भगत मामा हे अतिशय नम्र माणूस, कामाला प्रामाणिक, न्यायप्रिय, डिपार्टमेंटची बाजू घेणारे. त्यांना कधीही सांगा सुट्टीच्या दिवशी कधी जायचं मला फक्त दोन दिवस अगोदर सांगा, मी तयारच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते वारकरी पंथाचे, त्यामुळे त्यांनी एवढं सांगायचं असेल मला फक्त या दोन दिवस नाही, जे काय असेल ते तुम्ही बघून घ्या. नेहमीप्रमाणे ते आळंदी आणि पंढरपूरच्या वाऱ्या करणार आहे. असा माणूस म्हणजे मला, मी त्यांच्याकडे फक्त काय आता जास्त नाही, माझा दोन वर्षाचा संबंध झाला, पण त्यांच्यासोबत काम करताना मला एक सुखद अनुभव आला. जसा मला ठाण्याला सुभाषकडे असताना काहीच बघायला लागायचं नाही. सुभाषला सांगितलं सुभाष असं कर, तसं भगत मामा मला सकाळी या ही गाडी पकडतो, या तुम्ही कुठे थांबू, वांगणीला थांबू, इंदापूरला थांबू, इथे या कुठेही, म्हणजे असं काम करणार. तर मी त्यावेळी तत्कालीन दोन शिवसाहेब, तर त्यातला एक इफेक्ट असा बघा कसा तुम्ही
इकडे बघा.
आणि सोनवणे भाऊसाहेब यांना विनंती करतो की त्यांनी
सत्कार मूर्ती आपले भगत मामा आणि त्यांच्या सौभाग्यवती, तसेच आपले सर्व माझे सर्व सहकारी, माझे मार्गदर्शक श्री एस व्ही पाटील साहेब, आहुजा साहेब, कुंभारे साहेब आणि माझे सर्व सहकारी. हा शासकीय सेवेत असताना सेवानिवृत्त होणे हे क्रमप्राप्त असते. तो प्रत्येकाच्या आयुष्यात येण्यासारखा एक एक चांगला दिवस असतो आणि तो आजच्या काळात असं सहजासहजी सेवानिवृत्त होणं म्हणजे भाग्याचंच असतं. त्याच्यात भगत मामांसारख्या माणसाचा सेवानिवृत्तीचा सोहळा आपण साजरा करतो. तर त्यांच्याबद्दलच्या आठवणी एवढ्या आहेत. माझ्याकडे पण चार पाच वर्षाचा अनुभव आहे, पण मी जेव्हा हजर झालो तो करोनाचा कालावधी होता आणि करोनात सगळं बंद असताना आमच्यावर जबाबदारी होती की करोनासाठी आयसोलेशन सेंटर आपल्याला उभे करायचे होते. त्या त्या काळात असं बाहेर पडायला माणसं तयार नसायची. मी आणि भगत मामांनी ठरवलं, आम्ही कारावचे कारावचे सगळे जेवढे हॉटेल्स होते सगळे आम्ही त्या काळात दोघं माझ्यासोबत सावलीसारखे फिरले ते. जेव्हा माणसाजवळ सरकारनेच बंदी केलेली की सहा फुटावरून तुम्ही बोलायचं, हे आम्ही दोघं जण सोबत जायचो आणि सगळ्या का कारावमधले काराव आणि त्या परिसरातले सर्व हॉटेल्स आम्ही व्यक्तिशः जाऊन बघितले. त्यांनी मला क्षणभरासाठी सुद्धा एकटं सोडलं नाही, सोबत सतत असायचे. आम्ही ते करोनाचे आयसोलेशन सेंटर आपण पुन्हा स्थानू हा ते हा, एवढं सगळ्यात म्हणजे एवढ्या कठीण काळात जेव्हा माणूस माणसाजवळ असं नातेसंबंध एवढे होते नाजूक झालेले की कोणी जवळ यायला तयार नसायचं, अशा अशा वेळेस त्यांनी आम्हाला साथ दिली आणि आम्ही जवळपास ते कार्यक्रम पूर्ण यशस्वी करून दाखवला.
तो आर्मी कॉलेजचं जो हे केलं ते पण केलं शंभर काटा लावल्या.
बऱ्यापैकी आम्ही करोनाचे आयसोलेशन सेंटर उभे केले त्या काळात. आणि नंतर असं आम्ही एवढे जोडले गेलो बंधनाने की आज सर सर्वांनी सांगितलं की त्यांना तीन चार महिन्यापासून हुरहुर लागली असेल, पण माझी परिस्थिती वेगळी होती की मला जेव्हा त्या त्यांनी ते पेन्शन केस सुरू केली तेव्हापासून हुरहुर लागलेली की माझा सर्वात चांगला विश्वासू सहकारी आता कामातून थांबणार आहे आणि मला ऑफिशियल त्यांची मदत घ्यायला मिळणं शक्य नाही होणार. म्हणजे तेवढ्या अधिकाराने मी सांगू नाही शकणार, पण त्यांच्याकडे अधिकार जरी नसला तरी आपले जे बंधनं आहेत, आपले जे जीवाभावाचे बंधनं जोडले गेले ते कायम राहतील तसे, असं तर त्यांच्याकडून तर आपली ग्वाही आणि आम्ही पण तसेच सांगतो. आता आपण म्हणतो की मैल कामगार मैल कामगार, पण मैल कामगार या शब्दात पण अर्थ असा आहे की त्यांनी आपला जीवन अधिकाऱ्यांचं मैलो न मैलाचं आपला सुखद करून ठेवलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक मैलाच्या कामामुळे आपला दिवस आणि आपला कामकाज एकदम सुरळीत झालंय. त्यांनी सुरुवाती सगळ्याच आपल्या लोकांनी सुरुवातीच्या काळात जे काम केलं ते अतिशय खडतर होतं. तेव्हा काही वाहनं साधनं नव्हती अशी याची जाण्या येण्याची. पाच बारा बारा पंधरा पंधरा किलोमीटर ही लोक पायी फिरलेली आहेत त्या काळात. आणि तेव्हापासूनचे आम्ही साथीदार आहेत सगळे. आज भले इथे नसेल मी पण सगळे.